नमस्कार मित्रांनो, Tukoba Speaks podcast number चोवीस मध्ये मी Dr. Dinesh आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, मागील दोन पॉडकास्टपासून आपण यूट्यूबवरही उपलब्ध झालेलो आहोत. यापूर्वीचे आपले सर्व पॉडकास्ट यूट्यूबवर सुद्धा आपल्याला उपलब्ध आहेत. त्यामध्ये थोडेसे फेरफार करून हलकसं संगीत देऊन ते पॉडकास्ट आकर्षक बनवण्याचा प्रयत्नही आपण केलेला आहे. पॉडकास्टमध्ये ज्यांचे ज्यांचे उल्लेख आलेले आहेत अशा सर्वांचे फोटो आणि अनुषंगिक चित्रे वापरून आपण पॉडकास्ट आकर्षक करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आपलं यूट्यूबवरचं प्रेम बघून माझं मन भरून आलेलं आहे. बंधूंनो, यापूर्वी माझे यूट्यूब चॅनल फक्त नावालाच होते, त्यावर काहीही विशेष असा कंटेंट टाकला नव्हता. परंतु मागच्या आठ ते दहा दिवसांपासून आपल्या सर्वांचं एवढं प्रेम मला मिळालेलं आहे. माझे शंभर सबस्क्रायबर त्या ठिकाणी पूर्ण झाले आहेत आणि जवळजवळ साठ तासांचा वॉच टाइम आपल्याला प्राप्त झालेला आहे. आपल्या सर्वांचं हे संत साहित्यावर असलेलं प्रेम आणि त्याविषयी असलेली जिज्ञासा याचंच हे प्रतीक आहे. यापुढेही आपण आपल्या या अपेक्षेला कुठलाही तडा न जाऊ देता आपले पॉडकास्ट अधिकाधिक सुंदर, प्रेममय आणि वस्तुस्थितींवर आणि तथ्यांवर आधारित करणार आहोत. आपले प्रेम मला मिळेलच अशी माझी अपेक्षा आहे. बंधूंनो, आलेली आहे. आजच्या पॉडकास्टमधील पहिली घटना ती म्हणजे कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक दिन संपूर्ण राज्यभर अतिशय उत्साहात साजरा झाला. सहा जून रोजी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपला राज्याभिषेक करून घेतला होता आणि ते साल होतं सोळाशे चौऱ्याहत्तर. दरवर्षी सहा जूनला रायगडावर हा राज्याभिषेक मोठ्या उत्साहात साजरा होतो. अनेक गणमान्य व्यक्ती, छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम करणारे लोक या राज्याभिषेक दिनाला रायगडावर जातात. सुमारे पाच लाख लोक कालच्या राज्याभिषेक दिनाला रायगडाला गेले असा अंदाज व्यक्त केला जात आहे. बंधूंनो, छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राज्य होते, परंतु त्यांना राज्याभिषेक करून घेण्याची गरज का वाटावी? जरी जनतेच्या मनातले आपण राजे असलो तरी इतर राजे, इतर राज्यातले बादशहा, इतर देशातले राजे या सर्वांना एक राजा म्हणून आपण स्वीकारार्ह असलं पाहिजे. त्यासाठी महाराजांनी राज्याभिषेक करून घेतला. एरवी अतिशय काटकसरीनं आणि विचारपूर्वक खर्च करणारे महाराज मात्र महाराजांनी राज्याभिषेकासाठी मोठ्या प्रमाणामध्ये खर्च केला. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शालिवाहन शके पंधराशे शहाण्णव म्हणजे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर महाराजांचा राज्याभिषेक पार पडला. अष्टप्रधान मंडळ तयार करण्यात आलं, म्हणजेच महाराजांचं मंत्रिमंडळ तयार झालं. महाराणी सोयराबाई या महाराजांच्या पट्टराणी म्हणून महाराजांसोबत बसल्या आणि युवराज म्हणून शंभूराजे महाराजांसोबत होते. आज पाच लाख लोक सोहळा साजरा करायला गेले, परंतु त्या काळात जे पुरावे उपलब्ध आहेत त्यांच्यानुसार सुमारे एक लाख लोक राज्याभिषेकासाठी गडावर पोहोचले होते. राज्याभिषेक जरी सहा जूनला साजरा झाला तरी एकोणतीस मे पासून त्याची प्रक्रिया सुरू झाली होती. एकोणतीस मे पासून सर्वात प्रथम महाराजांनी आई जिजाऊ यांना वंदन केलं आणि त्यांचे आशीर्वाद घेतले आणि राज्याभिषेकाच्या मुख्य सोहळ्याला गेले. त्यापूर्वी त्यांनी विविध मंदिरांमध्ये दर्शन घेतलं. बारा मे सोळाशे चौऱ्याहत्तर ला त्यांनी प्रतापगडावरील तुळजाई देवीचं दर्शन घेतलं, कारण त्यावेळी तुळजापूरला त्यांना जाणं शक्य होत नव्हतं. त्या देवीला सव्वा मन सोन्याची छत्री त्यांनी अर्पण केली. एकवीस मेला पुन्हा रायगडावर आले. अठ्ठावीस मेला त्यांचा प्रायश्चित्ताचा कार्यक्रम झाला. त्यांना जानवं घातलं गेलं. दोन राण्यांसोबत त्यांचा पुन्हा एकदा विवाह करण्यात आला आणि अशा प्रकारे सहा जूनला राज्याभिषेक थाटात संपन्न झाला. गागा भट्टांना सात हजार होन आणि इतर सर्व ब्राह्मणांना सतरा हजार होन एवढी दक्षिणा देण्यात आली. एवढं सगळं झाल्यानंतर महाराजांचा राज्याभिषेक संपन्न झाला. या राज्याभिषेकाला हेनरी ऑक्झिंडेन नावाचा इंग्रज अधिकारीही उपस्थित होता आणि या अधिकाऱ्यानं संपूर्ण राज्याभिषेकाचं वर्णन लिहून ठेवलेलं आहे. आपल्याकडं आजही स्वतः लिहिण्याची परंपरा नाही आणि या लिहिण्याच्या परंपरेच्या अभावामुळे आपला स्वतःचा इतिहास, आपण काय केलं हे सर्व आपल्याला इतरांकडून ऐकून घ्यावं लागतं आणि ते जे सांगतील तेच आपल्याला खरं मानावं लागतं. त्यासाठी प्रत्येक सुशिक्षित तरुणाने रोजच्या रोज लिहिलं पाहिजे. आज समाजात काय घडतं आहे, आपण काय करतो आहोत, हे सर्व जर लिखाण केलं तरच आपला स्वतःचा खरा इतिहास या पुढच्या पिढ्यांना उपलब्ध होणार आहे. नाहीतर महात्मा फुले म्हणतात त्याप्रमाणे जे शिकलेले आणि लिहिते लोक आहेत ते आपल्या मोठ्या माणसांचे चारित्र्याचं हनन करतात, त्यांना पाहिजे तसं त्यांना प्रदर्शित करतात, ज्यांना महात्मा फुले कलम कसाई म्हणतात. या कलम कसायापासून वाचण्यासाठी आपण लिहितं झालं पाहिजे. आज जो काही आपला इतिहास उपलब्ध आहे हा इतिहास सर्व परकीयांनी लिहिलेला आहे आणि स्वकीय लोकांनी सुद्धा त्यांच्या हिशोबाप्रमाणे आपला इतिहास लिहिला गेलेला आहे. त्यामुळे हेनरी ऑक्झिंडेनच्या वर्णनावरूनच आपल्याला राज्याभिषेकाचं चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं करावं लागतं. राज्याभिषेक झाल्यानंतर महाराजांनी राज्याभिषेक शक सुरू केलं, त्याला राजशक असं नाव दिलं. शिवराई हे नाणं काढलं. क्षत्रिय कुलावतंस श्री राजा शिवछत्रपती अशी उपाधी त्यांना देण्यात आली. एवढा खर्च झालेला पाहून अनेक लोकांना असं वाटलं की आपणही राज्याभिषेकाला जायला हवं होतं. काहींच्या मते या राज्याभिषेकामध्ये खूप चुका झाल्या, त्यामुळे तांत्रिक पद्धतीनं पुराणोक्त पद्धतीनं पुन्हा एकदा राज्याभिषेक करण्यात आला आणि दुसरा राज्याभिषेक त्यानंतर चोवीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याहत्तर ला झाला. त्यामध्ये निश्चलपुरी गोसावी आणि गोविंद हे यामध्ये प्रमुख होते. अर्थात या दुसऱ्या राज्याभिषेकाचं वर्णन किंवा त्याचा उल्लेख जे परकीय प्रवासी आहेत किंवा जे परकीय लोक या ठिकाणी होते त्यांच्याकडे कुठेही आढळून येत नाही. परंतु असं वाटतं की हा दुसरा राज्याभिषेक हा केवळ शंका निरसनासाठी महाराजांनी केला असावा, कारण त्यानंतर लवकरच पहिल्या राज्याभिषेकानंतर महाराणी छत्रपती महाराजांच्या पत्नी काशीबाई यांचं निधन झालं. त्याचबरोबर मातोश्री जिजाऊ मासाहेब यांचंही निधन झालं. त्यामुळे कदाचित त्यांना असं वाटलं असावं की काय हरकत आहे, अजून एकदा राज्याभिषेक करून घेऊ, आणि दुसरा राज्याभिषेक संपन्न झाला. आज संपूर्ण राज्यभर नव्हे तर देशभर स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक अतिशय उत्साहामध्ये साजरा केला जातो. आणि या शिवराज्याभिषेक दिनाच्या आपल्या सर्वांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि असे जे राज्याभिषेक आहेत, अशा ज्या इतिहासात घडलेल्या घटना आहेत त्या आपल्याला प्रेरणा देत असतात आणि या प्रेरणेतूनच आपल्याला नवीन काहीतरी करण्याची ऊर्जा मिळत असते. त्यानंतर एक जागतिक स्तरावरची घडामोड आहे, ती म्हणजे पाच जून रोजी जागतिक पर्यावरण दिन साजरा झाला. यामध्ये पर्यावरणाचं रक्षण, संरक्षण, पुनर्संचयन करण्याची जबाबदारी यांचं स्मरण या दिवशी केलं जातं. पर्यावरणाचा प्रश्न मोठा गंभीर झालेला आहे. ग्लोबल वॉर्मिंग, बदलते ऋतुमान आणि वेगवेगळे नवीन आजार या सर्वांचा संबंध हे पर्यावरणीय विचारवंत हे पर्यावरणाशी जोडतात आणि त्यामुळे पर्यावरणाचं रक्षण केलं पाहिजे या उद्देशानं एकोणीसशे बहात्तर रोजी युनायटेड नेशन्स जनरल असेंब्लीमध्ये पहिल्यांदा पर्यावरण दिन साजरा केला गेला. या वर्षीची पर्यावरण दिनाची थीम अशी होती, ती म्हणजे जमीन पुनर्संचयित वाळवंटीकरण आणि दुष्काळ लवचिकता. त्यासाठी एक स्लोगनही दिलं गेलं. ते स्लोगन होतं आमची जमीन आमचे भविष्य. एक ट्विटरवर हॅशटॅगही चालवण्यात आला, तो हॅशटॅग म्हणजे हॅशटॅग जनरेशन रिस्टोरेशन. आणि या वर्षीचा यजमान देश होता तो म्हणजे सौदी अरेबिया. एकोणीसशे एकाहत्तर ला युरोपियन कृषी संघटनेनं तेवीसव्या महासभेत जागतिक वन दिन साजरा केला आणि तेव्हापासून युरोपियन युनियन साजरा करते आणि तोच दिवस पुढे युनोनं सुद्धा उचलला. पर्यावरण संरक्षणाच्या गोष्टी एकोणीसशे सत्तर एकाहत्तर म्हणजे आता विसाव्या शतकामध्ये जागतिक स्तरावर सुरू झाल्या. परंतु महाराष्ट्रामध्ये जी संत चळवळ होती या संत चळवळीने मात्र इसवी सनाच्या बाराव्या शतकापासूनच या गोष्टीमध्ये काम करायला सुरुवात केलं. मध्ययुगीन काळामधील संत कबीर असतील, जगद्गुरु तुकोबाराय असतील, संत कान्होपात्र असतील, संत नामदेव असतील, ज्ञानदेव असतील, या सर्वांनी पर्यावरणाचं महत्व लोकांना पटवून दिलं. त्याला धार्मिक म्हणण्यापेक्षा त्यांना आध्यात्मिक अधिष्ठान दिलं आणि त्यामुळे पर्यावरण प्रेमी माणसं या देशामध्ये होते असं आपल्याला म्हणावं लागेल. भूतदया हे भांडवल संता असं संतांच्या बाबतीत म्हटलं जातं. पर्यावरणामध्ये पृथ्वीवर असलेले सर्व जीव, ह्या सर्व जीवांना महत्व आहे आणि त्यांचं महत्व आपण स्वीकारलं पाहिजे, मानलं पाहिजे. संत सावता महाराज म्हणतात, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी, मोठ नाडा विहीर दोरी अवघी व्यापिली पंढरी, सावता म्हणे केला मळा, विठ्ठला पायी गोविला गळा. बघा किती साध्या सोप्या भाषेत सावता महाराज या ठिकाणी पर्यावरणाचं आणि आपल्या शेतीचं महत्व सांगतात. काय म्हणतात? कांदा मुळा भाजी. अहो हा जो आमच्या शेतातला कांदा मुळा आणि ही जी भाजी आहे हीच आमची काय आहे? विठाबाई आहे. विठाबाई म्हणजे विठ्ठलाचं दर्शन करायला आम्हाला कुठेही जायची गरज नाही. आमच्या शेतात जी लसूण मिरची कोथिंबीर आहे तोच आमचा हरी आहे, तोच आमचा ईश्वर. आणि या लसूण मिरची कोथिंबीरी कांदा मुळा भाजी यांना पाणी देण्यासाठी जी मोठ आम्ही वापरतो ती मोठ नाडा विहीर दोरी अवघी व्यापिली पंढरी, तेच आमची पंढरी आहे. म्हणून महाराज म्हणतात की सावता म्हणे केला मळा, हा जो विठ्ठलाचा मळा आहे, हा जो माझ्या शेतातला भाजीपाल्याचा मळा आहे आणि त्याच्यामध्ये विठ्ठल आहे आणि त्या विठ्ठलाच्या भक्तीमध्ये मी तल्लीन आहे. एका बाजूनं मीही तल्लीन आहे आणि माझा गळा सुद्धा त्याच्यासाठीच काम करत आहे. म्हणजे देव हा दुसरा तिसरा काही नाही, तर हे जे माझ्या शेतामध्ये माझ्या मळ्यामध्ये असलेले कांदा मुळा भाजी हे सर्व माझे देव आहे. म्हणजेच पर्यावरणीय दृष्टिकोनातून या ठिकाणी संत हे काय म्हणतात, या वनस्पतींनाच देव म्हणतात, त्यांना वाढवतात, त्यांना सांभाळतात, म्हणजेच काय करतात, देवाची भक्ती करतात. दुसऱ्या बाजूला संत कबीर काय म्हणतात? संत कबीर म्हणतात, दुर्लभ मानुष जन्म है देहन बारंबार, तरवर जो पत्ता झाडे बहुरीन लगे डार. महाराज म्हणतात की मनुष्य जन्म दुर्लभ आहे, न मिळणारा जन्म आहे, हा देह पुन्हा पुन्हा येणार नाही. तरवर म्हणजे झाड एकदा पत्ता ढालतंय, एकदा तिचं पान गेलं की ते पान पुन्हा जुळत नाही, पुन्हा नवीनच पान यावं लागतं, पुन्हा डबल लागत. म्हणजे किती निसर्गाचं बारकाईनं निरीक्षण कबीराने केलं होतं आणि हा निसर्ग कशा पद्धतीनं आपल्या जीवनाशी, आपल्या जीवनातल्या समस्यांशी एकरूप झालाय हे या ओळीतून महाराज सांगतात. महाराज आपलं जीवन सुद्धा तसंच आहे रे, एकदाच आपल्याला जीवन मिळणार आहे बाबा, पुन्हा पुन्हा जीवन मिळणार नाही. हे पानासारखं आहे, पान झाडलं की निघून गेलं. म्हणून आपण योग्य मार्गानं वागलं पाहिजे. आणखीन एक महाराजांचा दोहा आहे, वृक्ष कबहू नहीं बके नदी न सींचे नीर, परमार्थ के कारणे साधून धरा शरीर. पर्यावरणाचा जो मोठेपणा आहे हा मोठेपणा महाराज या ठिकाणी सांगतात. ते म्हणतात की वृक्ष कबहू नहीं भके नदी न सिंचे नीर, वृक्ष झाड कधीही स्वतःचं फळ स्वतः खात नाही, नदी स्वतःचं पाणी स्वतः पित नाही. त्याचप्रमाणे परमार्थासाठी साधून शरीर धरलेलं आहे, त्याला त्याचा स्वतःचा फायदा होत नाही. म्हणजेच जेवढे साधू महत्वाचे आहेत तेवढेच हे वृक्ष झाडं सुद्धा महत्वाचे आहेत आणि वृक्ष झाडांचं जे काही तत्व आहे तेच तत्व साधूच आहे. अशा प्रकारे मनुष्य आणि वनस्पती, मनुष्य आणि पर्यावरण हे एकात्म आहे, एक लयीमध्ये चाललेलं आहे आणि ही लय आपण न बिघडवता त्यापासून आपण शिकलं पाहिजे. जसा वृक्षांचा भाव आहे तसाच साधूचा भावही असला पाहिजे. संत कबीरांचा आणखीन एक दोहा आहे, त्यामध्ये काय म्हणतात महाराज? सबकी उत्पत्ति धरती सब जीवन प्रतिपाल, धरती न जाने आप गुण ऐसा गुरु विचार. सगळ्यांची उत्पत्ती धरतीमधून आहे, म्हणजे या पृथ्वीमधून, आणि हीच पृथ्वी सगळ्यांना पाळते, प्रतिपाळ करते, सगळ्यांना सांभाळते. पण धरतीला माहित नाही की हे माझ्यामुळे चाललं किंवा हे सर्वांना मी सांभाळते असं धरतीला पृथ्वीला वाटत नाही. असा गुणांचा सुद्धा विचार असतो. गुणांना सुद्धा वाटत नाही की माझ्यामुळे, की मी चांगुलपणा आहे, माझा हा जो गुण आहे या गुणामुळे हे सगळं चांगलं चाललंय असं गुणाला स्वतःला वाटत नसतं. तर हा जो धरतीचा गुण आहे, हा जो पृथ्वीचा गुण आहे तो आपण घेतो. म्हणजे निसर्ग आपल्याला सर्व काही शिकवतो, निसर्गच आपला गुरु आहे, हा विचार कबीराने या ठिकाणी सांगितला. त्यासोबतच पुन्हा एकदा मागील दोह्याप्रमाणे निसर्ग आणि मानव यांच्यामध्ये भेद नाही, यांच्यामध्ये फरक नाही, हे सर्व एकच आहेत, हे एकच विचारानं चालणारे लोक आहेत. आणि सर्वात प्रसिद्ध असा जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग हा तर भारतीय लोकांच्या पर्यावरण प्रेमाची उत्कट अनुभूती देणारा अभंग आहे. अतिशय प्रसिद्ध आहे, मोठमोठ्या गायकांनी हा गायलेला आहे आणि तोच अभंग आज आपण चर्चेला घेणार आहोत. तर तो अभंग असा आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षी ही सुस्वरे आळवित, येणे सुखे रुचे एकांताचा वास, नाही गुणदोष अंगाय, आकाश मंडप धरणी आसन, रमे तेथे मन क्रीडा करू, येणे सुखे रुचे एकांताचा वास, नाही गुणदोष अंगाय, कथा कमंडलू देह उपचारा, जाणवितो वारा अवश्वर, हरिनामे भोजन परवडी विस्तार, करोनी प्रकार सेवू रुची. महाराज म्हणतात पहिल्या ओळीतच, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी, पक्षी ही सुस्वरे आळवती. वृक्ष हे झाड, वल्ली वृक्षांना अनुषंगिक असणाऱ्या सर्व गोष्टी जसं की वेली आहेत, छोटे मोठे झुडूप आहेत, हे सर्वजण आमचे कोण आहेत? सोयरे आहेत. सोयरा कोण असतो? जो आपली सोय करतो, म्हणजे आपलं जगणं सुसह्य करतो. तर हे वृक्ष आपलं जगणं सुसह्य करतात, आपल्याला जगण्याला मदत करतात. त्यासोबतच हे जे वनचरी आहेत, जंगलामध्ये फिरणारे हे जे सर्व प्राणी पक्षी आहेत, हे सर्व आपले सोयरे आहेत, कारण ते सर्व काय करतात? आपलं जीवन सुखमय करण्याचा प्रयत्न करतात किंवा आपल्या जीवनाचा एक ते भाग आहे. आणि मग हे सर्व जीवन एखाद्या संगीताप्रमाणे एकात्म असल्यामुळं, सगळे एकमेकाला मदत करत जगत असल्यामुळं, सगळे एकमेकांवर अवलंबून असल्यामुळं सर्वांचं जीवन सुखमय होतं. जेव्हा मनुष्य किंवा प्राणी सुखी होतात तेव्हा ते गाणी गातात. आणि त्याचप्रमाणे महाराज म्हणतात, पक्षी ही सुस्वरे आळविती. पक्षी सुद्धा अतिशय सुंदर आवाजामध्ये हे गीत गातात की वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी. आपण सर्वजण आपण आपले सोयरे आहोत, एकमेकावर अवलंबून आहोत, त्यामुळे एकमेकाला मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे, एकमेकाला सांभाळणं हे आपलं कर्तव्य आहे. तरच आपणही सुखी होऊ आणि संपूर्ण निसर्ग सुद्धा कसा होईल? सुखी होईल. येणे सुखे रुचे एकांताचा वास, नाही गुणदोष अंगा येत. आणि जेव्हा मी या वृक्षवल्ली असलेल्या या प्राण्यांच्या पक्ष्यांच्या सहवासामध्ये एकांताचा अनुभव घेतो, जेव्हा मी या एकांतामध्ये ध्यान करतो, चिंतन करतो, मनन करतो, तेव्हा हा एकांत मला आत्मज्ञान देतो. नुसतं ज्ञान देत नाही तर नाही गुणदोष अंगा येतो, कसलाही गुण किंवा दोष अंगा येत नाही, कारण दुसरं कुणी नाहीच ना. जेव्हा आपण वाईटाच्या संगतीत राहतो तेव्हा आपण थोडे थोडे हळूहळू वाईट बनायला लागतो. चांगल्याच्या संगतीत आलो तर हळूहळू आपण चांगलेही बनायला जातो. परंतु जेव्हा मी एकांतात असतो, महाराज म्हणतात, जेव्हा मी एकांतात असतो तेव्हा माझ्यासोबत कुणीच नसतं, त्यामुळे कुणाचाही गुण किंवा दोष माझ्याकडे येण्याचं कारण नाही. महाराज एक फार मोठी कल्पना पुढच्या ओळींमध्ये मांडतात. महाराज म्हणतात, आकाश मंडप धरणी आसन, रमे तेथे मन क्रीडा करू. आकाश हे मंडप आहे, हे धरती माझं आसन आहे. संत ज्ञानेश्वर म्हणतात त्याप्रमाणे हे विश्वचे माझे घर, हे विश्व माझं घर आहे. आणि मग हे जर विश्व माझं घर असेल तर मी इथे जावं तिथे जावं असं नाही. रमे तेथे मन क्रीडा करू. जिथं आपलं मन रमेल त्या ठिकाणी आम्ही काय करणार आहोत, क्रीडा करणार आहोत, खेळणार आहोत. म्हणजे आम्हाला जे काही आमचं करायचं आहे, आम्हाला पाहिजे तिथं आम्ही जाणार, आम्ही पाहिजे तिथं करणार, कारण ही धरती माझी आसन आहे आणि हा आकाश माझं मंडप आहे. त्यामुळे येणे सुखे रुचे एकांताचा वास. पुन्हा मला या ठिकाणी काय मिळणार आहे, एकांत मिळणार आहे आणि कुठलाही गुणदोष माझ्या अंगाला येणार नाही. पुन्हा मला एकांताचा आनंद मिळणार आहे आणि कुठलाही गुणदोष माझ्या अंगाला येणार नाही. कथा कमंडलू देह उपचारा जाणवितो वारा अवथरू. कंथा कुमंडल देह उपचारा जाणवितो वारा अवश्वरू. कंथा कुमंडल देह उपचारा, या देहाला काय लागते? एक घोदडी आणि अंगावर एक कपडा. कंथा कुमंडलू म्हणजे एक घोंगडी आणि एक कपडा, अंग झाकण्यापुरता कपडा. एवढं झालं की झालं, देहाचा उपचार पूर्ण झाला. आणि मग जेव्हा मी माझी एवढीशी घोंगडी आणि माझा छोटासा कपडा अंगावर उपरणं घेऊन, पंचा घेऊन मी जेव्हा मी बसतो तेव्हा मला काय जाणवतो? वारा. एकांतामध्ये या वृक्षवल्लीच्या सानिध्यामध्ये अवखळ राहणारा वारा काय करतो? माझ्या अंगाला क्रीडा करतो, माझ्यासोबत खेळतो आणि एक प्रकारचा आनंद मला देतो. पुढे महाराज म्हणतात, हरिनामे भोजन परवडी विस्तार करुणी प्रकार सेवरुची. आता इथं काय खायचंय आपल्याला, इथं काय जगायचंय एकांतात राहून? हरिनाम. हरिनामाचंच भोजन आपल्याला करायचं आणि त्याचाच विस्तार आपल्याला करायचा आहे. त्यासाठी तर आपण एवढी गर्दी, गोंधळ, गाव, प्रपंच सगळं सोडून एकांतामध्ये आलो. आपल्याला चिंतन करायचंय, आपल्याला ध्यान करायचंय. आणि जेव्हा आपण चिंतन आणि ध्यान करू तेव्हा आपल्याला काय होणार आहे? ज्ञानाची प्राप्ती होणार आहे. आणि ध्यानाचा हा जो सराव आहे हा पुन्हा पुन्हा केल्यामुळं आपलं आत्मज्ञान अधिकाधिक प्रगट आपल्याला होणार आहे. आणि हे जे हरिनामाचं भोजन आहे हेच आपण अतिशय आनंदानं सेवणार आहोत, घेणार आहोत. आपल्याला दुसऱ्या कुठल्याही भोजनाचे किंवा दुसऱ्या कुठल्याही वस्तूची गरज नाही. या अभंगातून महाराज पर्यावरणाशी किती एकरूप झालेले आहेत हे आपल्या लक्षात येईल. ही वृक्षवल्ली माझे सोयरे आहेत, हे आकाश, ही धरती, अतिशय सुंदर वर्णन महाराजांनी या अभंगामध्ये केलेलं आहे. यावरून आपल्या लक्षात येते की पर्यावरणाच्या दृष्टीनं हा भारत देश किती पुढे गेलेला आहे. म्हणजे या लोकांची समज जरी वैज्ञानिक दृष्ट्या फार शोध या देशामध्ये लागले नसले तरी आध्यात्मिक दृष्टीनं जेव्हा चिंतनाने विचार केला तेव्हा आपल्या लक्षात येतं की ही माणसं, या भारत देशातली माणसं किती दूरवरचा विचार करत होती. संपूर्ण मनुष्य जीवन हे कसं सुखमय होईल याचा विचार ती माणसं करत होती. आणि याच्या पाठीमागची प्रेरणा म्हणजे त्यांची आध्यात्मिक प्रेरणा, त्यांची ध्यानधारणा, चिंतन, विचार करण्याची प्रवृत्ती. जगद्गुरु तुकोबारायांचं साहित्य आजही किती प्रासंगिक आहे हे आपल्या लक्षात येते. युरोपामध्ये, प्रगत देशामध्ये पर्यावरणाची चळवळ ही साधारणपणे एकोणीसाव्या शतकामध्ये सुरू झाली. औद्योगिक क्रांती झाली. औद्योगिक क्रांतीमुळे फार मोठी ऐहिक प्रगती झाली, परंतु दुसऱ्या बाजूला पर्यावरणाची अपरिमित हानी झाली, नुकसान झालं. आणि हे सर्व वाचवण्यासाठी शास्त्रज्ञ लोक, विचारवंत लोक, समाजधुरीण लोक एकत्र आले आणि त्यांनी पर्यावरणाची चळवळ सुरू केली. पर्यावरणाची चळवळ ही आजच्या पिढीसाठी नाही तर येणाऱ्या पिढ्यांसाठी. अमेरिकेमध्ये जी पर्यावरणीय बैठक झाली होती त्या बैठकीमध्ये एका सोळा वर्षाच्या मुलीने केलेलं भाषण आजही आपल्याला अंतर्मुख करतं. तुम्ही राजकारणी लोक फक्त आजच्या काळाचा विचार करत आहात, पुढच्या पिढ्यांचा विचार कोण करणार? त्यासाठी पर्यावरणाचं रक्षण केलं गेलं पाहिजे, तरच पुढच्या पिढ्या जगतील. आणि त्या दृष्टिकोनातूनच हा पर्यावरण दिन संपूर्ण जगभर साजरा केला जातो. पर्यावरण आणि साहित्य, पर्यावरण संवर्धनाचा प्रचार करण्यासाठी साहित्यामध्येही चळवळ सुरू झाली आणि ती चळवळ म्हणजे इको क्रिटिसिझम. काय व्याख्या केली इको क्रिटिसिझमची? Eco criticism is a relationship between literature and physical environment. It is an earth centered approach to literary studies. हे कळण्यासाठी एकोणीसावं शतक उजळावं लागलं, परंतु आपल्या वारकरी संप्रदायामध्ये सोळाव्या शतकामध्येच जगद्गुरु तुकोबारायांनी हे रिलेशनशिप जे आहे फिजिकल एन्व्हायरमेंट आणि लिटरेचर, फिजिकल एन्व्हायरमेंट आणि लिटरेचर, फिजिकल एन्व्हायरमेंट म्हणजे भौतिक पर्यावरण आणि साहित्य याचा संबंध दाखवणारा, यांच्या संबंधाचा अभ्यास करणारी ही शाखा म्हणजे इको क्रिटिसिझम आहे. आणि ही शाखा सुरू होण्याच्या अगोदरच महाराजांनी त्यांच्या साहित्यामध्ये पर्यावरणाचा अंतर्भाव केला आणि पर्यावरणाला त्यांनी आपले सगळे सोयरे मांडलं होतं आणि त्याच्यावर आपण प्रेम केलं पाहिजे, एकमेकांना सांभाळलं पाहिजे. ही जी फूड चेन आहे ह्या फूड चेन मध्ये सर्व प्राणी महत्वाचे आहेत, वनस्पती महत्वाचे आहेत. हे सगळं करण्यासाठी आपल्याला बराच कालावधी जावा लागला, परंतु हे सगळे आपले सगळे सोयरे आहेत सांगून महाराजांनी फार दूरदृष्टी दाखवली होती. आणि या पर्यावरण दिनाच्या दिवशी जगद्गुरु तुकोबारायांच्या या दूरदृष्टीचं स्मरण करणं हे आपल्या आजच्या पिढीचं कर्तव्य आहे. नाहीतर मागच्या चारशे वर्षात ज्याप्रमाणे जगद्गुरु तुकोबाराय दुर्लक्षित झाले, छत्रपती संभाजीराजे दुर्लक्षित झाले, त्याप्रमाणे यापुढेही ते दुर्लक्षितच राहतील. हाती पेन घेऊन, लेखणी घेऊन, मिळेल त्या मीडिया साधनाच्या साह्यानं आपल्या या पूर्वासुरींनी जे आपलं कर्तृत्व गाजवलेलं आहे या कर्तृत्वाची चर्चा आपण समाजामध्ये केली पाहिजे. नाहीतर येणाऱ्या पिढ्या पुन्हा मागच्या चारशे वर्षामध्ये काही झालं नाही किंवा या महान नेत्यांकडे दुर्लक्ष झालं असं जे म्हणत आहे तीच मागच्या पानावरून पुढच्या पानावर या पद्धतीनं ते पुढे चालू झालं. इको क्रिटिसिझम जे आहे पहिल्यांदा राशेल कार्सन यांनी एकोणीसशे सात ते एकोणीसशे चौसष्ट या काळात सायलेंट स्प्रिंग नावाचा एक त्यांचा ग्रंथ आहे, एक कादंबरी आहे. त्यामध्ये त्यांनी हे जे काही पेस्टिसाइड्स आहेत, जे कीटकनाशक आहेत, त्या कीटकनाशकांचा मानवी जीवनावर कसा वाईट परिणाम होतो याचं एक विदारक चित्रण त्यांनी त्या ठिकाणी मांडलं होतं. आणि तिथूनच त्यामध्येच त्यांनी इको क्रिटिसिझम नावाची संकल्पना जगाला दिली आणि तिचा पहिला उल्लेख हा विल्यम रॉकर्ट यांनी एकोणीसशे सव्वीस ते दोन हजार सहा हा त्यांचा कालखंड आहे यांनी केला. त्यांनी एक एसे लिहिला ज्याचं नाव होतं literature and ecology and experiment in ecocriticism. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला त्यांनी हा एसे लिहिला होता. ह्या एसेमध्ये पर्यावरणाचे किती भयानक दुष्परिणाम होतात आणि पर्यावरण संवर्धनासाठी आपण काय केलं पाहिजे या संबंधाची चर्चा त्यांनी या ठिकाणी केलेली एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. आणि सावतामाळी महाराजांनी, जगद्गुरु तुकोबारायांनी यापूर्वीच दोनशे तीनशे चारशे वर्षापूर्वी या सर्वांचं महत्व आपल्याला सांगितलं. आणि पुढे भारतामध्ये इको क्रिटिसिझमची साहित्यातली चळवळ ही थोडीशी उशिरा चालली. त्यामध्ये अमिताभ घोष यांनी the hungry tide आणि अरुंधती रॉय यांचा the God of Small Things हे इंग्रजी नॉवेल्स आहेत, ह्या इंग्रजी कादंबरी आहेत. ह्या इंग्रजी पुस्तकांच्या माध्यमातून त्यांनी हा इको क्रिटिसिझमचा मुद्दा उचलला. मराठी साहित्य क्षेत्रामध्ये विश्वास पाटील यांची पांगिरा ही धरणग्रस्तांवर आधारित कादंबरी आहे, ती सुद्धा एक प्रकारे पर्यावरणाचे प्रश्न आपल्यासमोर उपस्थित करते. त्र्यंबक नारायण अत्रे यांची गावगाडा नावाची कादंबरी आहे, त्यामध्येही पर्यावरणीय प्रश्न केवळ पर्यावरणीयच नाही तर सामाजिक पर्यावरणाची सुद्धा मांडणी त्यांनी अतिशय सुंदर त्या ठिकाणी केलेली आहे. भालचंद्र नेमाडे यांची हिंदू जगण्याची समृद्ध अडगळ यामध्ये सुद्धा आपल्याला पर्यावरणीय संदर्भांचा वापर केलेला दिसून येतो. बंधूंनो, या सर्वांचा उल्लेख या ठिकाणी करणं एवढ्यासाठी आवश्यक आहे की सोळाव्या शतकामध्ये आपण कुठे होतो आणि आज ज्यांना आपण प्रगत म्हणतो ते लोक कुठे होते. आपण किती साहित्याच्या क्षेत्रात समृद्ध होतो, ते किती समृद्ध होते. मला हे सिद्ध करायचं नाही की आपण त्यांच्यापेक्षा पुढे होतो, परंतु आपला जो विचार होता तो विचार मागे नव्हता हेही तितकंच खरं आहे. साहित्यिक दृष्टीनं जगद्गुरु तुकोबारायांनी आणि संत कबीरांनी, त्याचबरोबर त्यांच्या सारख्या भक्ती संप्रदायातल्या साहित्यातल्या लोकांनी पर्यावरणाला ईश्वरा एवढंच महत्त्व दिलं होतं आणि ते महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित करण्याची गरज आहे. म्हणूनच आजच्या आपल्या या पॉडकास्टमध्ये आपण त्यांचा उल्लेख या ठिकाणी केलेला आहे. आपण सर्वजण खूप चांगला प्रतिसाद देत आहात. आपल्या सर्वांचं प्रेम आहे. हे प्रेम असंच राहू द्या. आजच्या या पर्यावरण दिनाच्या मी आपल्याला शुभेच्छा देतो. त्यासोबतच आपण सर्वांनी पर्यावरणाचं रक्षण केलं पाहिजे, प्लास्टिकचा वापर कमी केला पाहिजे. जगद्गुरू तुकोबारायांनी त्या काळाशी सुसंगत सांगितलं, आजच्या काळाशी सुसंगत काय गोष्टी आहेत तर प्लास्टिकच्या कॅरी बॅगचा वापर आपण केला नाही पाहिजे, रस्त्यावर कचरा टाकला नाही पाहिजे, कचऱ्याचं व्यवस्थापन केलं पाहिजे, कमीत कमी वाहनांचा वापर केला पाहिजे, ध्वनी प्रदूषण कमी केलं पाहिजे, डीजेचा वापर टाळला पाहिजे. हे सर्व जर आपण केलं तरच आपण खऱ्या अर्थानं जगद्गुरू तुकोबारायांच्या विचारांच्या पाईक आहोत असं आपल्याला म्हणता येईल. अन्यथा नळी फुंकिले सोनारे, इकडून तिकडे गेले वारे या उक्तीप्रमाणे मागच्या तीनशे चारशे वर्षामध्ये जगद्गुरू तुकोबारायांकडे दुर्लक्ष झालं. यापुढे पिढ्याही तसंच म्हणतील आणि आपलं जे शिक्षण आहे, आपलं जे ज्ञान आहे याचा पुरेपूर वापर आपण केला नाही असं होईल. बंधूंनो, वेळ वाढत आहे. पर्यावरण दिनाच्या तुम्हाला पुन्हा एकदा मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. मागच्या लोकसभा निवडणुकीनंतर समाजा समाजामध्ये जी दरी निर्माण झालेली आहे ही दरी कमी करणं, पूर्ण समाज एकसंघ करणं आवश्यक आहे. त्यासाठी एक साधा सोपा मार्ग म्हणजे हा प्रेमाचा मार्ग, भक्तीचा मार्ग आहे. आणि या प्रेमाच्या भक्तीच्या मार्गातून आपण संत महंतांचे विचार या पॉडकास्टच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडत आहोत. तर या भक्तीच्या प्रेमाच्या विचाराला साथ करा, पॉडकास्टला लाईक, शेअर, फॉलो करा, प्रेम द्या, प्रेम घ्या. एवढं सांगून मी या ठिकाणी थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.